शेतकरी कर्जमाफीसाठी अजित पवारांचे माजी खासदार Sanjaykaka Patil हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते Raju Shetti यांच्यासोबत मैदानात उतरलेत. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची कर्जमाफी होईपर्यंत कर्जवसुली थांबवावी अशी मागणी या दोन्ही नेत्यांनी केली आहे. शेतकऱ्यांच्या लढ्याला अधिक बळकटी मिळेल असा विश्वास राजू शेट्टींनी यावेळी व्यक्त केला.
कर्जमुक्तीच्या आंदोलनामध्ये संजय काकांनी उडी घेतली, स्वागतच आहे. अजून खंबीरपणानं सरकारला तोंड देऊ आणि तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी जर सरकारनं सात बारा कोरा केला नाही तर अजून ताकदीनं आम्ही आंदोलन करू, सरकारला सोडणार नाही. शेतकरी आज कर्जबाजारी झालेला आहे आणि बँकेच्या तगाद्यामुळं तो निराश होऊन हतबल होऊन आत्महत्या करतोय. दररोज आठ ह्या दरानं आत्महत्या होत आहेत आणि त्याला वाचवण्यासाठी म्हणून आमचा हा लढा आहे.
अशा या दुष्काळाच्या सावटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्याला शासनानं लवकर मदत करावी. त्यांनी शब्द दिलेला आहे, सर सकट सात बारा कोरा हे कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी करावं, यासाठी आग्रही भूमिका आम्ही घेतोय आणि चळवळीमध्ये काम करणारी सगळी माणसं एकमेकाचा त्या संघटनेमध्ये जाऊन मोठ्या प्रमाणामध्ये कशी चळवळ आणखी उभा करता येईल आणि आपलं शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी कशी होईल या दृष्टीनं लवकर प्रयत्न करणं गरजेचं आहे. जे शेतकरी आहेत त्यांचं सरसकट करावी, ज्यांचे काही दुसरे उत्पन्नाचे सोर्स आहेत, इन्कम टॅक्स भरतायत, अशांच्या बाबतीत शासन आणि त्या बाबतीतल्या भूमिका कळेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.